नांदेड जिल्ह्यात 46,000 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. दहावीच्या 168 केंद्र शिक्षण विभागासह यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. दहावीच्या परीक्षा विद्यार्थ्यांना पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. नांदेड शहरातील सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयात दहावीच्या परीक्षार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेला 1 मार्च पासून प्रारंभ झाला असून जिल्ह्यात 46,382 विद्यार्थ्यांना बुद्धिमत्ता कस लागणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने या परीक्षा घेतल्या जात आहेत. जिल्ह्यात 21 फेब्रुवारीपासून 12वीच्या परीक्षेला प्रारंभ झाला असून 1 मार्चपासून दहावीच्या परीक्षा सुरू आहेत. एकूण 168 परीक्षार्थी केंद्र यासाठी सज्ज ठेवण्यात आली आहेत. यापूर्वीही कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा घेण्याचे नियोजन शिक्षण विभागाने केले आहे. त्यासाठी 168 बैठे पथक स्थापन करण्यात आली आहेत. तसेच भरारी पथकांचीही नियुक्ती करण्यात आली आहे. 46,382 विद्यार्थी आजपासून परीक्षा देणार आहेत.
दिनांक 1 मार्चपासनं SSC परीक्षेचा आज पहिला पेपर आहे, सुरुवात झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांना आमच्या परीक्षा केंद्रावर 300 विद्यार्थ्यांचं केंद्र आहे असल्यामुळे आम्ही सर्व त्यांची व्यवस्था चोख केलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांना आम्ही गुलाब पुष्प देऊन सर्व परीक्षार्थींना स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्या पिण्याच्या पाण्याची तसेच स्वच्छता आणि परीक्षा केंद्राची अतिशय उत्तमरीत्या आम्ही व्यवस्था केलेली आहे. परीक्षा सुरळीत पार पडण्यासाठी जे जे काही लागते ते सर्व व्यवस्था उपाययोजना आम्ही केलेल्या आहेत व सर्व परीक्षार्थींना मी आज शुभेच्छा देतो. कॉपीमुक्तीसाठी आम्ही सर्व विद्यार्थ्यांची गेटला चेकअप करून त्यांना जे काही परीक्षेमध्ये साहित्य अलाउड नाही ते सर्व साहित्य न आणण्यास मज्जाव केलेला आहे आणि फक्त पेन, पेन्सिल, कंपास, पेटी तसेच पॅड इत्यादी हे जे आवश्यक साहित्य तेवढंच आत घेण्यात आलेलं आहे आणि आम्ही प्रत्येक 25 विद्यार्थ्यामागे एक पर्यवेक्षक याप्रमाणे व्यवस्था केली आहे. त्यामुळं कॉपी करण्यास इथे कुठलाही त्यांना चान्स नाही किंवा ते कॉपी करू शकणार नाहीत याची व्यवस्था केलेली आहे.
आज दहावी SSC बोर्डच्या परीक्षा चालू होत आहेत, तरी सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. तसेच राष्ट्रीय OBC महासंघ महाराष्ट्र प्रदेशतर्फे पूर्ण महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी यश प्राप्त करावे ही इच्छा. धन्यवाद.